Hello नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे, कारण की आज आहे माझ्या बायकोचा वाढदिवस. तर आज बर्थडे स्पेशल काय करायचं म्हणून काय सुचत नव्हतं, तर सिम्पली घरी केक कटिंग करून सेलिब्रेट करणार आहोत. आई बाबा पण आले आहेत, तर एक स्पेशलच बर्थडे होणार आहे आता. तर त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत बाहेर. तर बाहेर काय विशेष करता येईल तर पाहू काय करता येईल. तर व्हिडिओ बघत राहा आणि एन्जॉय करा. बाबा तयारी करत आहेत. बाबाची अजून तयारी नाही झाली आहे.
झाली तयारी?
केस करत आहेत बाबा, तयारी करत आहेत. इकडं पूर्ण तयारी झाली आहे, सगळेजण बसले आहेत. कोणता फ्लेवर मध्ये साके?
पिस्ता.
पिस्ता बदाम केक. केस करत आहेत, तयारी करत आहेत.
नाही.
येत आहेत येत आहेत येत आहेत. थांब,
हो
त्याची इच्छा आहे काढूनच करा.
कॅन्डल लावून दे. काय नाही.
काय ना,
हवा नाही.
काही सेलिब्रेशन मोठा काही नाही करत आहे, सिम्पली केक कटिंग करत आहोत बस.
फुला ना तुम्ही ते तर लावून द्यायचे हो. बाबा बस आहे तू सक्षम इकडे वरती वरती ये, चढ चढ वरती.
स्टँडला लावू मग व्हिडिओ
हो. तिथं टाका ना, फोटो बनवून टाका पहिले ना, मग तुम्ही
फोटो तुझ्या ह्याच्यातच काढतो मग.
काढ. आता त्याच्यात फोटो घ्या, फुल फोटो फिरवा इकडे, इथे घ्या मतदार. हा, सक्षम वर चढ तू, वर चढ, ती आईच्या मागे.
लेकिन ये है ना सैंडल
का लावलास तू?
काय नाव
बघू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Renu,
happy birthday to you,
happy birthday to you, happy Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Renu, happy birthday to you.
happy
बाबा इतकं थंडी जावं.
थोडी वरती लाव ना, वरती लागते. ये वाह,
ऐसा लग रहा है।
हाँ, कैसे लग रहा है? अच्छा लग रहा है सही?
हाँ।
वाह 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 वाह. ओ केक काटो, केक काटो, केक काटो. इधर देखो, मैं फोटो खींचता हूँ, मैं फोटो खींचता हूँ.
थांब थांब, घे घे घे, कापा.
तू कहाँ ले?
ना भी कट गया.
चाकू कापून टाकते घ्या तुम्ही, तो तोडून टाकता.
केक भी कट, काटा खत्म. इसकी वजह से हुआ.
हा
इसको भी निकाल दो.
हे हे हे
केक कटिंग झालेला आहे, तर आता मी फोटो काढणार आहे याचे पूर्ण.
घ्या.
तर केक कटिंग झालेला आहे मित्रांनो. तर आता आम्ही बाहेर चाललो आहोत एका स्पेशल ठिकाणी. मुलांची पण खूप मागणी होती, तर ते पण खूप मागे लागले होते की आपण तिथं जाऊ म्हणून. तर आता स्पेशल बड्डेला आता पुन्हा स्पेशल बनवणार आहोत आम्ही, आता तिकडे जाणार आहोत. तर ठीक आहे, तर आता आम्ही बाहेर चाललो आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
कर लिया. चलते रहो, चलते रहो, चलते रहो.
हे काढलं.
तर मित्रांनो, तुम्ही पाठीमागं पाहू शकता. तर बायको म्हटली का आता बाहेर इकडे तिकडे फिरण्यापेक्षा मेल्यामध्ये जाऊ. तर मेल्यामध्ये आलो आहोत आम्ही फिरायसाठी. तर मागे तुम्ही बघू शकता किती मोठा असा स्टॅच्यू लावला आहे गोरिलाचा. तर इथंच आता फिरायला जाणार आहोत. तिची इच्छा होती रस्त्यानं जाता जाता आकाश पाळणा वगैरे दिसला तर म्हणे इकडे तिकडे फिरण्यापेक्षा त्याला इथंच फिरायला जाऊ म्हणून. तर ती आता तिकीट काढायसाठी गेली आहे. तर मी म्हटलं चल इथं एक शॉट घेऊन घेतो. तर थंडी खूप वाढली आहे म्हणून कॅप पण लावली आहे मी. आपल्याकडे तशी थंडी आहे ते कमेंट करा नक्की सांगा. तर इकडे खूप थंडी वाढली आहे, गाडीनं खूप थंडी लागत होती म्हणून इथं आलो मी.
तर इथे तुम्ही पाहू शकता किती सारे लोक पण आहेत आलेले आणि भयंकर पब्लिक येत आहे. तर जाता जाता दिसले तर म्हटले इथंच इच्छा झाली बघायची, तर म्हटले चला इथंच जाऊन येऊ. तर आता इथं आम्ही फिरायसाठी आलो आहोत. चला आता एंट्री करणार आहोत. तिकीट झाले आहेत काढून, तर आता एंट्री काढणार आहोत. बाबा, आई बाबा सगळेजण आले आहेत, सगळेजण आहोत आम्ही. तर सगळेजण आम्ही चाललो आहोत. चला चला तर आता आतमध्ये जाऊ. चला तर आता आम्ही मेल्याच्या आतमध्ये एंट्री करणार आहोत. इथं डायनासोरचा पण स्टॅच्यू लावला आहे. पोरं इथं म्हणतात फोटो काढा, तर इथं फोटो पण काढत आहे. हां चला, खूप भयंकर गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता इकडचा पूर्ण. आरामात या. अशी एंट्री आहे या मेल्यामध्ये आतमध्ये जायची. तुम्ही पाहू शकता इथून एंट्री आहे, एंट्री आहे. इथं आतमध्ये शिरल्याबरोबर मुलं खूप खुश झाली, ते खूप एन्जॉय करत आहेत.
हे आहे ना लावला.
सगळे लोक खूप फोटोशूट करत आहेत. तर हा सगळा आता इथं ब्लॉगमध्ये मी कव्हर करणार आहे, तर बघत राहा व्हिडिओ. तर मेल्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खूप सारे असे दुकानं लागले आहेत. मुलांना, लोकांना आकर्षित करणारे असे खूप सारे दुकानं लागलेली आहेत. आणि इथं बघू शकता खेळणी वगैरे भरपूर आहेत आणि गेम्स पण आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स पण आहेत. इथं शूटिंगसाठी पण बलून्स लावलेले आहेत. चलो, पुढच्या या मेल्यामध्ये पहिल्यांदाच मी बघत आहे हा जलपरी शो. तर तुम्ही पाहू शकता जलपरी शो असा आहे, जलपरी शो. इथं पहिल्यांदाच जलपरी शो आलेला आहे. तर इथं सगळ्यांचं आकर्षणाचं केंद्र हाच आहे जलपरी शो. तर इथं पाहायची खूप इच्छा होत आहे आणि लोक पण भरपूर प्रमाणात इथं बघायला जात आहेत. तर आम्ही पण इथं अंदर जाणार आहोत आणि बघू तिथं कसं काय आहे. तर
जलपरी को नहीं देखा तो आपने क्या देखा? आइए और देखिए यहाँ का ऐसा ऐसा दृश्य
100 रुपये तिकीट आहे पर कॅन्डिडेट.
कर देगा. पानी में तैरती हुई जलपरी को.
तर मित्रांनो, आता इथून मेल्यापासूनच लागूनच आहे दीक्षाभूमी, चंद्रपूर येथील दीक्षाभूमी. तर इथं आता आम्ही चंद्रपूरच्या दीक्षाभूमीमध्ये आलो आहोत. तुम्ही पाहू शकता मागे दीक्षाभूमी आहे. आई बाबा वगैरे जात आहेत आतमध्ये, तर मी पण चाललो आहे आतमध्ये दीक्षाभूमीच्या. तर या मेला तुम्ही बघू शकता मागे दीक्षाभूमीच्या अगदी समोरासमोरच आहे. तर तिथूनच आम्ही इथे जवळ असल्यामुळे इथं पण भेट द्यायसाठी आलो आहोत. आई बाबा वगैरे बघितले नव्हते, तर यांना दाखवायसाठी घेऊन आलो आहोत आम्ही. तर आता मी पण अंदर जात आहे. अशी खूप मोठी अशी मूर्ती इथे लावलेली आहे, पाहू शकता किती सुंदर असं डेकोरेशन केलं आहे. आपण मागे कोणत्या तारखेला आलो होतो?
16 ऑक्टोबर.
16 ऑक्टोंबरला इथं खूप जास्त लोकांची गर्दी असते. सगळे आंबेडकरांचे अनुयायी जे आहेत ते इथं खूप जास्त गर्दी करतात आणि भयंकर गर्दी असते. लोकांना पाय ठेवण्यासाठी सुद्धा जागा राहत नाही. खूप छान वातावरण राहते. तर कधी चंद्रपूरला आले तर या स्थळाला नक्की भेट द्या. तर आता सगळं फिरून झाल्यानंतर आता आम्ही आलो आहोत इथं जेवण करायसाठी. तर जिथं आलो आहोत आम्ही आहे त्याचं नाव आहे अंकल दा ढाबा. इथं आलो आहोत, तुम्ही पाहू शकता. तिथं आम्ही आता जेवण करायसाठी आलो आहोत. बघू कसं आहे इथलं जेवणाची व्यवस्था.
सक्षम हो गया. पाय हे किती शहाणी आहे, पाय हे. इकडे भात नाही का.
सरकवून ठेवून दिली. को देना, चिपकून ठेवून दिली. चल घे. मला म्हणते, मैं खाऊंगी, मैं खाऊंगी.
आज
चल घे.
वाढदिवसानिमित्त का होईना, पण आम्ही इथं आज पहिल्यांदाच आई बाबांसोबत हॉटेलमध्ये इथं जेवण करायला आलो आहोत.
थोडसा थोडसा थोडासा थोडासा.
खूप वर्षापासूनची इच्छा होती का सगळेजण एकत्र मिळून इथं जेवण करायला यावं म्हणून.
हो.
ते आज इच्छा त्यानिमित्तानं पूर्ण झाली.
बस तू चुपचाप येतं.
हॅलो मित्रांनो, तर आजचा हा बड्डेचा दिवस इथं संपलेला आहे. जेवण वगैरे सगळं करून आता आम्ही घराकडे निघालो आहोत. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, हा बड्डेचा सेलिब्रेशन कसा वाटला? आज होता माझ्या बायकोचा 37वा वाढदिवस. तर हा सेलिब्रेशन आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुमचा एक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.